तर बातमी आहे पेणमधील. रायगड जिल्हा परिषदेचे माजी अर्थ व बांधकाम सभापती संजय जांभळे यांच्या पत्नी तथा रायगड जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या ज्योती जांभळे यांचे निधन झालंय. मृत्यूसमयी त्या 49 वर्षाच्या होत्या. शांत व प्रेमळ स्वभावाने त्यांनी सर्वांची मने जिंकली होती. त्यांच्या जनगणमन या निवासस्थानी कार्यकर्ते व नागरिकांची सतत रेलचेल असते. अनेक प्रश्न, अडीअडचणी, वादविवाद सोडवण्यासाठी संजय जांभळे यांचे घर म्हणजे हक्काचे ठिकाण असल्याने पेण तालुक्याबरोबरच रायगड जिल्ह्यातील अनेक ठिकाणाहून नागरिक येत असतात. अशा परिस्थितीत ज्योती जांभळे यांनी कोणतीही तक्रार न करता प्रत्येकाची आपुलकीने विचारपूस करून पाहुणचार करीत असत. रायगड जिल्हा परिषदेच्या सदस्य असतानाही कोणत्याही प्रकारचा गर्व न करता साधा राहणीमान त्यांनी कधी सोडला नाही. अनेक कठीण प्रसंगात संजय जांभळे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहून संजय जांभळे यांचे मनोबल वाढवलंय. आज डोलवी येथील स्मशानभूमीत त्यांचे अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील मान्यवर मंडळींसह नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. आपल्या Rang Marathi News Channel परिवाराकडून ज्योती जांभळे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.